श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, Dhanashri's Passion या यूट्यूब चॅनलमध्ये मी धनश्री तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. या अगोदर आपण जे व्हिडिओ अपलोड केले त्या सर्वांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तेव्हा ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की गिरनार परिक्रमेचं काय महत्त्व आहे, त्याचबरोबर गिरनार परिक्रमा केल्याने श्रेष्ठ पुण्यसंचय होत असतो, तर तो कशा पद्धतीने किंवा गिरनार गुरुशिखर याविषयीचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहेत, ते जरूर पहा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर आता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, श्री गिरनार परिक्रमा लक्षात घ्या, गिरनार परिक्रमा आणि गिरनार गुरुशिखर चढणं या दोघांमध्ये देखील फरक आहे, कारण गिरनार परिक्रमा ही वर्षातून फक्त एकदाच होत असते आणि ते देखील फक्त पाच दिवस ही परिक्रमा असते. गिरनार परिक्रमा ही फक्त कार्तिक पौर्णिमेला केली जाते, म्हणजे कार्तिक पौर्णिमेपासून पाच दिवस ही परिक्रमा केली जाते आणि वर्षातून फक्त एकदाच परिक्रमा होते. पण गिरनार गुरुशिखरावर जर तुम्हाला दर्शनाला जायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही वर्षभर केव्हाही जाऊ शकता. तर पहा, गिरनार यांचे नाव गिरनारायण होते आणि ते हिमालय यांचे मोठे सुपुत्र असून प्राचीन काळी सर्व पर्वतांना पंख होते, त्यामुळे ते सर्वत्र उडू शकत असल्याने ते ज्या ठिकाणी थांबत त्या ठिकाणांवर वस्ती असल्यास पर्वताखाली बसत. ही समस्या बघता सर्व देव चिंतित झाले आणि महादेवांकडे गेले. सर्व हकीकत सांगितल्यानंतर त्रिदेव यांनी निर्णय घेतला की सर्व पर्वतांचे पंख छाटावे. ही बातमी गिरनारायण यांना समजल्यावर आपले पंख छाटले जाऊ नयेत म्हणून त्यावेळेस गिरनारपासून ते सोमनाथपर्यंत संपूर्ण समुद्र होता व तेथे एक ब्रह्मतळ होते. त्या तळामध्ये गिरनारायण यांनी आपले शरीर लपवले आणि फक्त चेहरा वर ठेवला. तो भाग आपण जे गुरुशिखरावर दर्शन घेण्यासाठी जातो तर तो भाग म्हणजेच गिरनारायण यांचा कपाळावरील ते स्थान आहे. म्हणजेच की ज्या ठिकाणी गिरनार गुरुशिखरावर दत्त पादुका आहे, दत्त महाराजांची अतिशय सुंदर आणि विलोभनीय अशी मूर्ती आहे आणि स्वयंभू पादुका आहेत, तो भाग म्हणजेच गुरुशिखरावर पादुका दर्शन घेतो तर ते यांचं कपाळावरील स्थान आहे. पण ज्या वेळेस पार्वती देवी यांचा विवाह महादेवांशी होणार होता तेव्हा आपले मोठे बंधू गिरनारायण विवाहात उपस्थित व्हावे म्हणून पार्वती देवींनी विनंती केली की आपण विवाहास यावे आणि गिरनारायण तेथे आले.
त्यांचे पंख छाटू नये म्हणून त्यांनी महादेव यांना वरदान मागितले की हिमालयावर जे तेहतीस कोटी देव, तपस्वी, साधू सर्व वास करतात तसेच माझ्याकडे पण वास करावा. तसा वर महादेवांनी त्यांना दिला. म्हणूनच गिर नारायण आत्ताचे जे गिरनार आहे तर इथे सिद्ध पुरुष, साधू, महंत वास करतात आणि तेहतीस कोटी देवांचाही येथे वास असतो. त्यामुळे गिरनार परिक्रमा ही तेहतीस कोटी देव आणि गुरु दत्तात्रेय यांना प्रदक्षिणा करणे म्हणजेच गिरनार परिक्रमा. आणि ही जी परिक्रमा असते तर ही अत्यंत पुण्यदायी आहे. प्रत्येक दत्तभक्तांनी आयुष्यात एकदा तरी गिरनार परिक्रमा करावी आणि पुण्यसंचय वाढवावा. लक्षात घ्या, गिरनार परिक्रमा ही फक्त कार्तिक पौर्णिमेला असते. वर्षभरातून पाच दिवस फक्त परिक्रमा केली जाते. आणि जे गिर जंगल आहे तर गिर जंगलमध्ये अतिशय लहानांपासून तर मोठ्यातले मोठे प्राणी, सर्व प्रकारचे प्राणी त्या गिर जंगलमध्ये असतात. खूप दाट आणि घनदाट असं हे गिर जंगल आहे. पण ज्या वेळेला गिरनार परिक्रमा असते त्यावेळेला फॉरेस्ट डिपार्टमेंटने परवानगी दिलेली असते, तेवढे पाच दिवस फक्त त्या जंगलातून जाऊ शकतात. आणि विशेष म्हणजे एवढे हिंस्र प्राणी असून देखील परिक्रमेदरम्यान कोणालाही काही थोडी देखील इजा ते करत नाही. आणि विशेष म्हणजे त्यावेळेला तेवढ्या पाच दिवसांमध्ये कोणालाही हिंस्र प्राणी दिसत नाही किंवा त्यांचा त्रास देखील होत नसतो. ही देखील दत्त महाराजांचीच लीला आहे. आणि म्हणूनच गिरनार परिक्रमा ही अतिशय दिव्य अशी पुण्यसंचय करून देणारी ही परिक्रमा असते. म्हणूनच गिरनार गुरुशिखर दर्शन आणि गिरनार परिक्रमा हे दोघंही जर तुम्ही करू शकत असतील तर नक्कीच करायचं आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, गिरनार परिक्रमा आणि गिरनार गुरुशिखर यात बऱ्याच जणांना कन्फ्युजन होत असतं. तर गिरनार परिक्रमा म्हणजेच गिरनार गुरुशिखर आपल्या उजव्या हाताला ठेवून त्याला प्रदक्षिणा करणे म्हणजेच गिरनार परिक्रमा. आणि गुरुशिखरवर ज्या वेळेला आपण दर्शनाला जातो तर दहा हजार पायरींचा जो चढ आहे तो चढून जाणे म्हणजे गिरनार गुरुशिखरवर पादुकांचं दर्शन घेणे. तर त्या ठिकाणी अगदी व्यवस्थित अशा पायऱ्या आहेत की कोणीही सहजरित्या चढू शकतं. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी दोन जे मोठे पर्वत आहेत ते दोन पर्वत चढून ते उतरायचं आणि तिसऱ्या पर्वतावर, तिसऱ्या डोंगरावर दत्त महाराजांचं जे अतिशय टोकावर ते मंदिर तुम्हाला दिसतंय व्हिडिओमध्ये, तर त्या मंदिरात आपल्याला दर्शनाला जायचं असतं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतायत की जे अतिशय टोकावर असं जे मंदिर आहे त्याच ठिकाणी दत्तात्रय महाराजांनी बारा हजार वर्ष तपश्चर्या केलेल्या आणि त्याच ठिकाणी दत्तात्रयांच्या स्वयंभू पादुका आहेत. त्याचबरोबर अतिशय सुंदर अशी दत्त महाराजांची मूर्ती आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण जेव्हा मूर्तीकडे पाहतो तर त्यावेळेला महाराज असं वाटत असतं की महाराज आपल्याला सांगतात की एवढ्या लांब आपलं बाळ आपल्याला भेटायला आलंय, असं जणू काही आपल्याला ते जाणवत असतं. अतिशय सुंदर आहे. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही केव्हाही गेले तरी देखील तुम्हाला ते नित्य नूतन भासत असतं. असं ते दिव्य आणि चमत्कारिक असं ते गिरनार गुरुशिखर आणि तो गिरनार पर्वत. आणि गिरनार परिक्रमा ज्या वेळेला होत असते तर परिक्रमेच्या काळात जवळपास पंधरा ते वीस लाख भक्त परिक्रमा करत असतात. म्हणजे तेवढ्या पाच दिवसांमध्ये जवळपास पंधरा ते वीस लाख लोक परिक्रमा करतात. यावरून तुमच्या लक्षात येतच असेल की गिरनार परिक्रमा ही किती महत्त्व आहे त्याचं आणि त्याचं पुण्यसंचय करण्यासाठी गिरनार परिक्रमा आयुष्यात येऊन एकदा तरी करावी. आणि असं देखील म्हटलं जातं की गिरनार परिक्रमा जर आपण तीन वेळा केल्या म्हणजेच जो गिरनार पर्वत आहे तर त्याच्या प्रदक्षिणा म्हणजेच परिक्रमा, गिरनार परिक्रमा जर तीन वेळा केल्या तर आपल्याला कैलास मानसरोवर केल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच जर आपण कैलास मानसरोवर या ठिकाणी जाऊ शकत नसू तर गिरनार गुरुशिखर जे आहे त्या ठिकाणी गिरनार परिक्रमा वर्षभरातून फक्त एकच वेळा परिक्रमा असते, तर ती परिक्रमाही करायची आहे. आणि त्याच वेळेला तुम्ही गिरनार गुरुशिखरावर दत्त पादुकांच्या दर्शनाला देखील जाऊ शकतात. अतिशय दिव्य असं हे स्थान आहे आणि जशी तुमची भक्ती असेल त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. असा एकही व्यक्ती नसेल की तो गिरनारला गेला असेल आणि त्याला दत्त महाराजांची प्रचिती आली नसेल, दृष्टांत मिळाले नसतील किंवा अनुभव आले नसतील, अशी कुठलीही व्यक्ती नसेल. ज्याची जशी भक्ती असेल त्यानुसार त्याला महाराज त्या ठिकाणी दर्शन देत असतात. कुठल्या ना कुठल्या रूपात महाराज येऊन त्या ठिकाणी आपल्याला दर्शन होतच असतं. फक्त ते जाणून घेण्याची आपल्यात तेवढी पात्रता असायला हवी आणि तेवढी आपली भक्ती असायला हवी. तर गिरनार गुरुशिखर तुम्ही कधीही गेले नसतील तर कृपया जर तुम्हाला आयुष्यात जेव्हाही संधी मिळाली तर नक्कीच तुम्ही जा आणि गिरनार गुरुशिखराचे किंवा गिरनारविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. यात मी फक्त तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, पण अतिशय सविस्तर माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि त्यात फक्त माहिती न सांगता आम्ही जेव्हा गिरनारला गेलेलो तर त्या ठिकाणचं जेवढं मला शूट करता आलेलं ते देखील मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून इतरांपर्यंत ती माहिती पोहोचावी. कारण जर आपल्याला एखाद्या गोष्टीचं महत्त्व माहिती असेल तरच आपली देखील त्या ठिकाणी जाण्याची इच्छा होत असते आणि आपण देखील इतरांना सांगू शकतो. आणि लक्षात घ्या, गिरनार परिक्रमा आणि गिरनार गुरुशिखर हे दोघंही तुम्ही एकाच वेळी करू शकता. त्याचबरोबर गिरनार गुरुशिखरावर जाण्यासाठी दहा हजार पायरींचा चढ हा चढून जावा लागतो, पण त्या ठिकाणी जाण्यासाठी अतिशय लहानातले लहान म्हणजेच चार महिन्याच्या बाळापासून तर ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष वयापर्यंतचे जे कोणी दत्तभक्त आहेत ते देखील त्या ठिकाणी दर्शनाला येत असतात. म्हणून असा विचार करू नका की दहा हजार पायरी कसं आपण चढून जावं. तर लक्षात घ्या, ज्यांना ज्यांना शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या त्यांना शक्य असेल तर त्यांनी दहा हजार पायरी चढूनही तुम्ही जाऊ शकतात, किंवा जर तुम्हाला एवढं शक्य नसेल पण जर तुमची दत्त महाराजांचे दत्त पादुकांचं दर्शन घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी आता रोपवे आहे, तर दहा हजार पायरी ज्या आहेत तर त्या ठिकाणी सुरुवाती म्हणजे पहिल्या पायरीपासून तर पाच हजार पायरींपर्यंत रोपवे देखील आहे. पाच हजार पायरींवर अंबा मातेचं मंदिर आहे, त्या ठिकाणापर्यंत रोपवेने तुम्ही जाऊ शकता. आणि रोपवेने जाणार असतील तर फक्त सात मिनिटात तुम्ही अंबा मातेच्या मंदिरापर्यंत पोहोचतात, म्हणजेच पाच हजार पायरींवर तुम्ही पोहोचतात. आणि त्यानंतर पुढे जर तुमची इच्छा असेल तर पाच हजार पायरी तुम्ही चढून जाऊ शकतात, किंवा जर शक्य नसेल तर मग तुम्ही त्या ठिकाणी जे डोलीवाले असतात तर तुम्ही डोली देखील करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही दर्शनाला अतिशय मनापासून इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही देखील जाऊ शकतात आणि मनात थोडाही विचार आणू नका. कारण बघा, मी आपल्या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ देखील टाकलेले आहेत गिरनारचे, की ज्यांना दोघंही पाय नसताना देखील गिरनार गुरुशिखर चढणारे व्यक्ती आहेत, असे बरेच उदाहरणं आहेत आणि बरेच आम्ही स्वतः देखील पाहिलेले आहेत. म्हणून जर इच्छाशक्ती प्रबळ असेल तर सर्व काही शक्य होऊ शकतं. म्हणून तुम्हाला गुडघ्यांचा त्रास असेल किंवा अजून काही त्रास असेल तरी देखील जर दत्त महाराजांवर तुमची नितांत श्रद्धा असेल तर सर्व गोष्टी महाराज सहज तुम्हाला शक्य करून देतील. फक्त तेवढी आपली तळमळ असावी दत्त महाराजांना भेटण्याची, तेवढी आपली इच्छा असावी आणि आपली तळमळ असावी. महाराज नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. आणि त्यासाठी महाराजांनी तशी सोय देखील करून ठेवलेली आहे की ज्यांना शक्यच नसेल त्यांच्यासाठी महाराजांनी रोपवेची अतिशय सुंदर अशी सोय केलेली आहे. आणि रोपवेसाठी खूप जास्त पैसे देखील लागत नाही, अगदी सातशे ते आठशे रुपयात तुम्ही पाच हजार पायरीपर्यंत जाऊ शकतात. पूर्वी जेव्हा रोपवे नव्हता तर त्या ठिकाणी दहा हजार पायरी चढून जाण्यासाठी आणि उतरण्यासाठी तिथे डोलीवाले असायचे. तर त्यावेळेला पहिल्या पायरीपासून डोली केली तर दहा ते पंधरा हजार रुपये लागायचे, पण आता एवढे ना एवढे नाही लागत, कारण आता पाच हजार पायरीपासून ती डोली असते. म्हणून तुम्ही पुढे पाच हजार पायरी डोलीने जाऊ शकतात आणि सुरुवातीला तुम्ही रोपवेने जाऊ शकतात. अशा पद्धतीने केलं तरीही चालू शकतं, किंवा सुरुवातीला तुम्ही गिरनार गुरुशिखरच्या दहा हजार पायऱ्या चढून जाऊ शकतात आणि नंतर येताना तुम्ही रोपवेने येऊ शकतात, असंही तुम्ही करू शकतात. हे मी आता तुम्हाला गिरनार गुरुशिखरचं सांगितलं. आणि गिरनार परिक्रमा जी आहे तर परिक्रमा आहे तर ती आपल्याला चालतच करावी लागते. त्या ठिकाणी गाडीने किंवा डोलीने अशा पद्धतीने आपण जाऊ शकत नाही. म्हणजेच गिरनार परिक्रमा जर तुम्ही चालू शकत असतील तेवढं अंतर तरच तुम्ही गिरनार परिक्रमा करू शकतात. पण गिरनार परिक्रमा करणं जर शक्य नसेल तर गिरनार गुरुशिखरावर दर्शनाला तुम्ही नक्कीच जाऊ शकतात. गिरनार परिक्रमा ही त्रिपुरारी पौर्णिमेला असते. फक्त पाच दिवसात ही परिक्रमा असते. पाच दिवसात तुम्ही कोणत्याही दिवशी परिक्रमा करू शकतात. संपूर्ण पाच दिवस ती केली तरी चालते, पण आपण सकाळी म्हणजे पहाटे सुरुवात केली तर संध्याकाळपर्यंत आपण ती पूर्ण परिक्रमा करू शकतो. त्यानंतर लक्षात घ्या, गिरनार हे कुठे आहे किंवा त्याविषयीचा गिरनारविषयीचा अतिशय सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, कृपया ते जरूर पहा. आणि यात आता मी थोडक्यात सांगते की तर गिरनार हे जुनागडमध्ये आहे आणि गुजरात राज्यात आहे. तर हे क्षेत्र गुजरात राज्यात सौराष्ट्र प्रांतात जुनागड जिल्ह्यामध्ये येतं आणि जुनागड या शहरापासून हे स्थान दोन किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी दत्त महाराजांचं अक्षय निवासस्थान आहे आणि म्हणूनच या ठिकाणी दत्त महाराजांच्या स्वयंभू पादुका आहेत. तर अतिशय दिव्य असं हे स्थान आहे. त्याचबरोबर गिरनार गुरुशिखरावर कमंडलू कुंड आहे आणि त्या ठिकाणी अग्नी देखील प्रज्वलित होत असतो. तर त्या ठिकाणी जो अग्नी प्रज्वलित होतो तर तो दत्त कृपेने आपोआप प्रज्वलित होत असतो. तर गिरनार गुरुशिखरवर कमंडलू कुंड आणि अग्नी देखील आहे, म्हणजे त्या ठिकाणी धुनी दर्शन देखील तुम्ही करू शकता. तर दत्तात्रयांच्या कृपेने प्रत्येक सोमवारी सकाळी त्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित होत असतो. तर तो अग्नी दत्त कृपेने आपोआप प्रज्वलित होतो. त्या ठिकाणी कापूर किंवा आगपेटी वगैरे अशा कुठल्याही साधनांचा वापर न करता त्या ठिकाणी फक्त पिंपळाची लाकडं ठेवली जातात आणि दत्त महाराजांचे स्तोत्र वगैरे बोलले जातात आणि दत्त कृपेने त्या ठिकाणी आपोआप अग्नी प्रज्वलित होत असतो. तर हे अतिशय दिव्य असं स्थान आहे. त्यामागे देखील एक आख्यायिका आहे की ज्या वेळेला गुजरात राज्यात दुष्काळ पडला होता आणि दत्त महाराज हे तपस्येला बसलेले होते तेव्हा अनसुया माता दत्तात्रयांना ध्यानातून जागे करण्यासाठी गेलेल्या, त्यावेळेला दत्त महाराजांचा हात कमंडलूला लागला आणि ते कमंडलू खाली पडलं. कमंडलूचे दोन भाग झाले, तर त्यातला एक भाग ज्या ठिकाणी पडला त्या ठिकाणी जल निर्माण झालं आणि दुसरा भाग ज्या ठिकाणी पडला त्या ठिकाणी अग्नी निर्माण झाला. तर हेच ते कमंडलू कुंड आणि धुनी दर्शन. जर तुम्ही सोमवारी त्या ठिकाणी असले पहाटे, म्हणजेच त्यासाठी तुम्हाला रविवारी रात्री गिरनार गुरुशिखर चढायला सुरुवात करावी लागेल. रात्री देखील अनेक जण गिरनार गुरुशिखर चढत असतात. त्याचबरोबर गिरनारला जायचं असेल तर आम्ही ज्या दादांसोबत यात्रा केलेली तर त्यांचा नंबर देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तेव्हा तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून देखील जाऊ शकता. त्याचबरोबर मी कम्युनिटी पोस्टला देखील गिरनार परिक्रमेची पोस्ट पोस्ट केलेली आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून देखील जाऊ शकता. यात मी परिक्रमा केल्याने काय होतं किंवा पुण्यसंचय कसा वाढवावा, परिक्रमेचं महत्त्व काय आहे ते सांगितलं. पण परिक्रमा किती किलोमीटरची आहे किंवा त्यात कुठले कुठले मध्ये स्थानं लागत असतात की त्या ठिकाणी देखील अतिशय आध्यात्मिक असं त्यांचं महत्त्व आहे, याविषयीचा सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल. तर आणि या आधीचे व्हिडिओ अपलोड केले ते पाहायला विसरू नका. संपूर्ण प्लेलिस्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर अशी ही गिरनार परिक्रमेची त्याचबरोबर गिरनार गुरुशिखरविषयी देखील मी थोडक्यात माहिती सांगितली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय गिरनारी.